नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. तर आईची सगळी रात्रीची इथे निर्वानिरव चालू आहे, म्हणजे सगळी आवरावर चालू आहे. बाबांच्या अंगावर पांघरून घालणं असेल किंवा घरची दारं खिडक्या सगळं बंद करणं असेल, ही सगळी कामं आईची चालू आहेत. पण ही कामं होत असताना मागे बॅकग्राऊंडला तिच्या मनामध्ये सगळं ते बोलणं आठवतंय की बाबा कसं म्हणतात, तू या सगळ्यामधून रिटायर व्हायचं म्हणजे व्हायचं. आणि तेवढ्यात ना तिला इथे रडण्याचा आवाज येतोय बरं का. तर आपली जी छोटी सानू आहे ती इथे रडत बसली आहे आणि मग आजी तिच्या जवळ जाते आणि म्हणते, तू सानू काय झालं, तू का रडतीयस, तुला कोणी काही बोललं का, असं इथे आजी विचारते प्रेमाने सानूला. तर लगेच सानू म्हणते की आजी तू आणि आजोबा चालले फॉरेवर. मग लगेच आजी म्हणते तुला कोण बोललं? मग त्याच्यानंतर सानू म्हणते नको ना जाऊ तुम्ही आजी. मग लगेच आजी म्हणते आम्ही जाणार आहे पण लगेच परत येणार 4 दिवसात. मग सानू म्हणते खरंच? मग आजी म्हणते तुझी आजी तुझ्याशी कधी खोटं बोलते का? मग लगेच सानू म्हणते प्रॉमिस दे मला. मग त्याच्यानंतर दोघीजणी प्रॉमिस म्हणतात. मग आजोबा पण? मग आजी म्हणते तुला एक गंमत सांगू का, सिक्रेट आहे हां, तुझे आजोबा आहेत ना ते तुझे आजोबा सानूशिवाय 4 दिवससुद्धा राहू शकत नाहीत, पण त्यांना अजूनही माहितीच नाही आहे, म्हणून आम्ही लवकर परत येऊ. मग लगेच सानू ए आजी आजोबा लवकर परत येणार. मग त्याच्यानंतर आजी म्हणते श्श्श, हे आपल्या दोघींचं सिक्रेट आहे, कुणाला सांगायचं नाही हां, पिंकी प्रॉमिस कर. मग दोघी ते छान असं प्रॉमिस करतात, म्हणजे हाताचे असं हे करून, आणि मग आजी सानूला उचलून घेते. तर प्रेक्षकांनो, तोपर्यंत इथे आपण काल बघितलंच होतं की सीमाने स्वीटीला आणि मकरंदला बघितलंच आहे. तर आता बघूया सीमा काय काय म्हणते ते. स्वीटी म्हणते बॅग लेने आई थी. मग लगेच सीमा म्हणते बॅग? मग स्वीटी पुढे असं म्हणते मुझे लगा कि मेरा कुछ सामान इधर पड़ा है, ऐसा मुझे रह गया है, ऐसा मुझे लग रहा था, इसीलिए मैं आई थी. मग काय बॅग असं विचारल्यानंतर मग स्वीटी म्हणते मैंने सामान समेट लिया है, मैं जाती हूँ असं म्हणते आणि निघून जाते. आणि ती निघून गेल्यानंतर सीमा आता कशी म्हणते बघा मकरंदला, कलिगच आहे ना ती, तिच्या नोकरीचं काही झालं ना, म्हणजे अजून आहे ना कलिग, म्हणजे नोकरी वगैरे आहे ना तिला, नाही बरेच दिवस अजून इथे राहिली आहे म्हणून विचारते, ऑफिसनी सुट्टी नाही ना दिली कायमची असं वगैरे ती विचारते. मकरंद म्हणतो म्हणजे मग सुट्टी वाढवून घेतली असेल तिने, मला नाही माहिती काय, I don't know. मग त्याच्यानंतर सीमा म्हणते अरे मग विचार ना, कसं आहे 1-2 दिवस पाहुणचार ठीक आहे, पण अजून जास्ती दिवस राहिली ना तर लोकं म्हणजे वेगळं वाटेल त्यांना आणि लोकं काहीतरी विचारतील. मग त्याच्यानंतर लोकं कोण? मग त्याच्यानंतर सीमा म्हणते तुमचे आवडते भाऊ काका काल विचारत होते तिच्याबद्दल, त्यांचं सोड, माझं काय म्हणणं आहे ना, लोकांचे गैरसमज व्हायच्या आधी तिच्याबद्दल, म्हणजे मुलगी आहे ना ती, तेही अनमॅरिड असं मुद्दामून ती म्हणते बरं का, आणि निघून जाते. आता बघूया. तर इकडे सानू अशी म्हणजे आजीच्या मांडीवर झोपली आहे. मग समीरसुद्धा येतोय तिच्या जवळ, म्हणजे आईच्या जवळ. आणि मग सानू किती शांत झोपली आहे ना मांडीवर तुझ्या, असं विचारतो तो, बोलतो. आणि आता जे काही समीर बोलतोय ना ते बोलणं खरंच जरा इमोशनल व्हायला होता थोडा वेळ. झोपली का असं ती म्हणजे विचारतोय. मग आई म्हणतात गोष्ट ऐकता ऐकता झोपून गेली बिचारी ती. मग त्याच्यानंतर समीर म्हणतो, म्हणजे खूप गोंधळ घालतो ती, म्हणजे तुम्ही जाणार आहे वगैरे असं तिला कळलं, खूप गोंधळ घालत होती. जरा वेळ पाहिलं तर ती नव्हती इथे. मग त्याच्यानंतर आई म्हणतात आमचं बोरथळला जाणं तिनं फार मनाला लावून घेतलं आहे. आणि मग समीर म्हणतो की बाबांनी असा अचानक बॉम्ब टाकला नाही गं. आई विचारतात समीरला, तू का जागा आहेस अजून, तू झोप जा, दिवसभराचा दमला असेल तू झोप जा. पण समीरच्या मनात जे काही खतखत आहे तो ते ते बोलतो. तो म्हणतो बाबांनी असा एकदमच बॉम्ब टाकला ना, तुला माहिती होतं? मग आई नुसती त्याला हम्म हम्म अशीच उत्तरं देते. आणि समीर पुढे किती किती प्रश्न आणि काय काय कसे कसे विचारतोय बघा प्रेक्षकांनो. आता आईला तर माहिती होतं असं समीरला कळल्यानंतर तो गप्प झाला एकदम, त्याला वाईट वाटतंय. तो विचारतो आई तुला मान्य आहे हे? तर आई म्हणते की बाबांची इच्छा आहे ना रे. मग आता समीर पुढे काय म्हणतो बघा प्रेक्षकांनो, की त्यांची इच्छा आहे ना. मग आई म्हणते त्यांची जी इच्छा आहे तीच माझी इच्छा. मग पुढे समीर म्हणतो तू रमशील का गं तिथे? मग आई म्हणते की हो रमेन. बघा आई, म्हणजे तिथे सगळं वेगळं असणार, आम्ही नसणार तिथे, तू रमशील तिथे, करमणार तुला तिथे? मग तरीसुद्धा असं आई म्हणतात की तुम्ही दोघंच काय करणार तिथे, म्हणजे बाबा जातील त्यांच्या मित्रांबरोबर गप्पा मारायला, तू काय करणार दिवसभर तिथे? मग त्याच्यानंतर आई म्हणते की मी, अरे मोठं घर आहे, खूप कामं असतील. मग त्याच्यानंतर तो म्हणतो खालीवर करून गुडघे दुखतील हां, डॉक्टर कुठे असणार, आणि आपण तुझ्या डॉक्टरांशी बोलूया, त्यांच्याशी डिस्कस करूया आणि मग निर्णय घेऊया काय असेल तो. मग त्याच्यानंतर परत समीर म्हणतो पण तरी मला असं वाटतंय की तुम्ही तुमच्या निर्णयाचा डिटेलमध्ये परत विचार करायला हवा. म्हणजे मुंबईसारखं शहर आहे, सगळ्या सुखसुविधा जवळच्या जवळ आहेत, हॉस्पिटल्स जवळ आहेत, प्रत्येक म्हणजे आपल्या त्या गावात एकच डॉक्टर आहे माहिती आहे ना, तो पण गावाच्या त्या टोकाला आहे, रात्री अपरात्री काही लागलं तर. मग त्याच्यात आई म्हणतात अरे भाऊ आहेत ना तिथे, कितीतरी ओळखीची माणसं आहेत, कोणाची ना कोणाची तरी मिळेल मदत, असं त्या म्हणतात. त्या पण स्वतःला समजायचा प्रयत्न करतात आणि त्याला पण समजायचा प्रयत्न करतात. मग त्याच्यानंतर म्हणतो आता तुम्हाला आमच्यापासून लांबच राहायचं आहे तर. मग समीर काहीतरी वेड्यासारखं कशाला बोलतोस? मग त्याच्यानंतर समीर ना एकदम असा खाली बसतो आईच्या जवळ आणि म्हणतो आई मला खरं सांग, तुला सीमा काहीतरी बोलली आहे ना, तिचं एवढं नको ना मनावर लावून घेऊ, ती स्वभावाने फटकळ आहे माहिती आहे ना तुला. मग आई म्हणतात अरे ती मला काही नाही बोलली. मग तुम्ही का तडकाफडकी निर्णय घेताय तुम्ही जायचा? मग आई म्हणतात तुला जे काही म्हणायचं ते मला कळत नाही असं नाही आहे, पण अरे आता मोठे झालात तुम्ही, आता तुमचं तुमचं तुम्ही बघाल, तुम्ही तुमची तुमची काळजी घ्याल, तुम्ही तुमचं तुमचं सगळं मॅनेज कराल. मग त्याच्यात समीर म्हणतो आई आज पुन्हा एकदा खरंच लहान व्हावंसं वाटतंय गं, या सानूसारखं शांतपणे तुझ्या मांडीवर डोळे मिटून झोपली आहे ती, पण तसं तुमच्याकडे ती हट्ट करू शकते की नका ना जाऊ तुम्ही आजी आजोबा, तुम्ही इथेच राहा, मला तुमच्याबरोबर राहायचं आहे. पण आमचं तसं नाही आहे ना, मोठे झालो आहे ना आम्ही, असं तो एकदम म्हणतो आणि रडायला लागतो. आई म्हणते सम्या माझी खात्री आहे, माझा विश्वास आहे तुझ्यावर, तू सगळं नीट सांभाळून घेशील, सगळी नीट काळजी घेशील तू इथली, असं त्या म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर समीर उठतो आणि असं एकदम ना आईच्या मांडीवर डोकं ठेवून झोपतो आणि म्हणतो, मग आई म्हणतात असं लहान मुलासारखं काय एकदम. मग त्याच्यानंतर समीर म्हणतो आजच्या दिवस मला लहान राहू दे ना आई, उद्यापासून तुम्ही गेल्यानंतर मोठंच व्हायचं आहे ना मला कायमचं, त्यामुळे मला तुझ्या मांडीवर इथे राहू दे, असं म्हणतो. आणि एकदम असं इमोशनल वातावरण झाले बरं का प्रेक्षकांनो. हा जो म्हणजे आई मुलगाचा बॉन्ड आहे ना तो बघूनच असं छान वाटतंय, पण सीमाला याची काही खबरच नाही आहे, दखलच नाही आहे. तर आपल्या सीमा मॅडम अर्थातच पोचल्या आहेत त्या दर्डा साहेबांच्या ऑफिसमध्ये बरं का. आताही तिथे जाऊन काय काय दिवे लावते ते बघूया. तर आज मॅडम अपॉइंटमेंट घेऊन गेलाय बरं का, त्यामुळे तो म्हणजे साहेब पण खुश आहे, तर तो तिचं कौतुक करतोय, अरे वा मॅडम तुम्ही आज अपॉइंटमेंट घेऊन आलायत, have a seat please, बसा, असं वगैरे तो म्हणतो. तुम्ही काय घेणार, चहा कॉफी? तर ती म्हणते की काही नको. मग ती म्हणते मी बोलली आहे आमच्या घरच्यांशी, पण त्यांना म्हणजे I mean आम्हाला तुमची ऑफर अजून काही माहिती नाही आहे ना, त्यामुळे आत्ता मी काही डिसिजन घेऊ शकत नाही, तुम्ही तुमची ऑफर सांगा मग मी, असं ती म्हणते. मग तो डायरेक्ट म्हणतो हु आर you? मग ती म्हणजे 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 तुम्ही ओनर आहात की एजंट? मग ती म्हणते ओनर. बघा मिसेस किल्लेदार हा, म्हणजे माझ्या बोलण्याचा राग मानून घेऊ नका, असं तो इथे म्हणतोय. मग तो पुढे म्हणतो की तुम्ही राग मानून घेऊ नका, पण मला तुमच्याकडे जे काही आहे ते प्रूफ पाहिजे, तुम्हीच ओनर आहात त्याचं, मी का विश्वास ठेवायचा तुमच्यावर, असं तो म्हणते. मग ती म्हणते अहो मी सांगते ना. मग त्याच्यानंतर म्हणतं हे जर डील तुम्ही करणार असाल तर मला तुमच्याकडून काहीतरी प्रूफ पाहिजे. मग त्याच्यानंतर ती म्हणते की प्रूफ, मग तो म्हणतो तुमच्या ओनरशिपचं प्रूफ पाहिजे मला. तर आपली सीमाबाई आता विचारात पडली आणि इकडे या स्वीटीचं काय वेगळंच चालू आहे बघा हा. तर स्वीटी इथे कागदावर कसल्या तरी सह्या करते, नेमकं ती काय लिहिते ते आधी कळत नाही आहे, पण नंतर जेव्हा ती सांगते ना तेव्हा कळते. आणि जर इथे ती सहीचा नमुना बघतीये आणि तेवढ्या तिकडे ह्याची मकरंदची आंघोळ वगैरे झाली आहे. मग त्याच्यानंतर तो जवळ येतो म्हणतो स्वीटी ये तुम क्या कर रही हो, तुम इधर क्या कर रही हो, असं म्हणून तो तिला की नाही बाहेर घालवायला जातो. मग त्याच्यानंतर ती एकदम लाडात येते आणि म्हणते अब क्या करू, असं त्याच्या जे सिडक्ट करायचा प्रयत्न करते. तुम्हें देखने का जो मन कर रहा था. मग तो म्हणतो, पागल हो क्या तुम? ये दिल्ली वाला मकान नहीं है, ये मेरे आई बाबा का मकान है, तुम यहाँ काही का छोडो, असं तो म्हणून तो तिला ढकलत असतो, बाहेर जायला सांगत असतो. आणि मग त्याच्यानंतर तो दार लावून घेतो आणि मग त्याच्यानंतर ते म्हणते, अंकल देखो, तुमसे ज़्यादा तो अच्छे अंकल है. अंकल आंटी को लेकर गाँव जाने के ख्याल से लेकर कितने खुश है, कितने क्यूट लग रहे हैं दोनों. मग त्याच्यानंतर ती म्हणतो, तुम समझते को नहीं स्वीटी. मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते, पता है पता है, हम दोनों एक दूसरे के सिर्फ कलीग है, लेकिन तुम तो मेरे पति हो ना. तर असं ती म्हणते, नहीं नहीं, शादी हो रही है हमारी, असं हो गई है हमारी, तुम्हें देखने का मन कर रहा था. तर मकरंद म्हणतो, स्वीटू मैं सब समझता हूँ, लेकिन तुम तो जानती हो ना. आणि मग त्याचं लक्ष जातं तिच्या हातातल्या सहीच्या कागदाकडे आणि मग तो विचारतो, हे काय आहे, ये क्या है, असं तो विचारतो. आणि मग त्याच्यानंतर ये क्या बार बार आप पेपर पर अपना नाम लिख रही हूँ. तर ती म्हणते की कुछ नहीं. आणि मग ती म्हणते, वो मैं अपनी नई साइन प्रॅक्टिस कर रही हूँ, नई साइन की. तर म्हणते, क्या मिसेस स्वीटी मकरंद किल्लेदार, असं एकदम तो ती म्हणते. आणि मग तो एकदम तिच्याकडे बघत राहतो. मकरंद म्हणतो, मरवाओगी तुम किसी दिन मुझे, बंद करो ये बचपना, असं म्हणतो तो. आणि मग स्वीटी एकदम त्याच्या ना मिठीत जाते, त्याला मिठी मारते घट्ट अशी. मग तो तरी कसा लांब राहील, मग तो पण अशी घट्ट मिठी मारतो तिला. तर इथे सीमाबाईला प्रश्न पडलेला आहे, तर ती विचारते ओनरशिपचे पुरावे म्हणजे? मग ती म्हणते, ओनरशिप माझ्या एकटीकडे कशी असेल, माझे सासरे आहेत, सासूबाई आहेत. मग त्याच्यानंतर तो म्हणतो, म्हणजे ओनर तुमचे सासू सासरे आहेत. मग त्याच्यानंतर ते म्हणते, मग मी सून आहे त्याची. मग तरी पण ते ठीक आहे, पण तुमच्या फॅमिलीने तुम्हाला काही अथॉरिटी दिलेली आहे का, किंवा असं काही डॉक्युमेंट वगैरे? मग ती म्हणते, नक्की काय म्हणायचं आहे तुम्हाला? मग ती म्हणते, तुमचा बंगलो ज्या प्लॉटवर आहे म्हणजे तो आहे यशवंत किल्लेदार यांचा, म्हणजे त्या प्लॅटचे ओनर झालेत यशवंत किल्लेदार आणि शुभा किल्लेदार, असं तो म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही आहात त्यांच्या मिसेस सीमा किल्लेदार, म्हणजे तुम्ही त्यांच्या सून आहात. म्हणजे यशवंतना अजून एक मुलगा, मुलगी आणि जावई आहेत. सो आत्ताही तुमच्या शब्दाला काही किंमत नाही, असं तो डायरेक्ट तिला इथे सांगतो बरं का. मग सीमा म्हणते की मी फॅमिली मेंबर आहे ना, पण लगेच तो म्हणतो की बिझनेसमध्ये नाती फॅमिली याला काही किंमत नसते. हां, एक समीर किल्लेदार आहे या पिक्चरमध्ये, म्हणजे तुम्ही ते तुमचे हसबंड आहेत, राईट? मग त्यांना सून आहे, जावई आहे, मुलगी आहे, अजून एक मुलगा आहे. तर म्हणजे मी योग्य माणसाशी व्यवहार करतो याची खात्री पाहिजे ना मला, असं तो एकदम म्हणतो. आणि सीमाचा चेहरा बघण्यासारखा झाला आहे. तर आता आईने इकडे बाबांना चहा आणून दिलेला आहे. तर बाबा विचारात आहेत आणि बाबा आता आईला काय सांगतायत मग का, शुभा मी आता ठरवलं आहे, आपण आता जे काही कमवलं आहे ना आयुष्यात ते या तिन्ही मुलांमध्ये वाटून टाकायचं. मग आई म्हणतात, अहो तुम्ही आत्ताच रिटायर झालायत, कशाला तुमची ही निर्वानिर्वाची भाषा चालली आहे, असं त्या म्हणतात.
मग बाबा म्हणतात की हे बघ, हे घर जेवढं आपलंही आहे तेवढंच आपल्या मुलांचंही आहे. उद्या पुढे जाऊन त्यांच्यात वाद नकोत ना. तसंही आपण आता बोरथळला जाऊन राहणार. मग आई म्हणतात तुम्हाला काय करायचं आहे ते करा, माझी काहीही हरकत नाही आहे, पण मी जिवंत असेपर्यंत मी हे घर विकू देणार नाही, असा आईंचा इथे ठाम निर्णय आहे. आणि बाबासुद्धा तिच्याकडचे बघत राहिलेत. आता बघूया पुढे काय काय होणार आहे ते. मग आता सीमा म्हणते दर्डा साहेबांना की हे बघा, मी या डीलमध्ये तुम्ही आधी इंटरेस्ट दाखवला आहे, तुम्ही नाही, तुमचा हा माणूस. मग तो घमंड म्हणतो की मी घमंड आहे, हे स्वतःहून माझ्याशी बोलायला होते, मग मी माझ्या घरच्यांशी बोलायला गेले. एक मिनिट हा, म्हणजे तुम्हाला नक्की या डीलमध्ये इंटरेस्ट आहे ना, असं ती एकदम विचारते. नसेल ना तर मी माझा वेळ वाया घालवणार नाही, असं ते म्हणते. मग त्याच्यानंतर तो म्हणतो की अहो मिसेस किल्लेदार असं काय बोलताय. मग तो म्हणतो की अहो मला ऑफर सांगायला तुम्ही इतका वेळ कशाला घालवताय, तुम्ही आकडे सांगा, मी बोलेन माझ्या घरच्यांशी. मग तो म्हणतो मी हवेत आकडे नाही सांगू शकत, कसं आहे तुमच्या प्लॉटची प्रॉपर मोजणी करावी लागेल, मग मी काय ते डील फिक्स करीन किंवा जे काही अमाऊंट असेल ती सांगेन. मग ती म्हणते की कधी करायची मोजणी. मग तो म्हणतो की तुमच्या इच्छेनुसार तुम्ही कराल कधी. तेवढ्यात फोन वाजतोय बघा, आता फोनवर खरी मजा आहे. तर आता समीरनं सीमाला फोन केला आहे आणि सीमा तो फोन घेते, माझ्या नवऱ्याचा फोन आहे, घ्यावा लागेल असं म्हणते आणि ती बाजूला येऊन इथे आता बोलते आणि समीरला म्हणते की समीर अरे तू आत्ता फोन केला आहेस, बोल पटकन काय असेल ते, मी मीटिंगमध्ये, तू बोल काय ते लवकर. मग त्याच्यानंतर समीर म्हणतो हो हो बोल, मी पटकन पटकन बोलतो. ऐक ना, मला एक सांगायचं आहे तुला की आई बाबा उद्या बोरथळला जाणार आहेत आणि आपण मग सानूचं कसं करूया. उद्या मला एक महत्त्वाचं काम आहे, त्याच्यामुळे मला घरातून बाहेर पडावंच लागणार आहे. विचारतोय हा मी, तू उद्या वर्क फ्रॉम होम घेऊ शकतेस का? आई बाबा उद्या चाललेत, आर you sure? हो उद्या चाललेत. अगं कधी नव्हे ते त्यांनी प्लॅन केला आहे, मग आपण करू काहीतरी मॅनेज. मी म्हटलं तू चिडू नकोस हा माझ्यावर. मग त्याच्यानंतर ती म्हणते आपण करू manage, you don't worry, it's great news. मग ती म्हणते अरे म्हणजे आईबाबांचा डिसिजन योग्य आहे, खूप दिवसांची इच्छा आहे, मग जाऊ देत त्यांना, आपण करू काहीतरी, असं ती म्हणते. आता आपल्यालाही सवय करून घ्यावी लागेल ना. मग ती बोलणं थांबवते आणि मग त्याच्यानंतर इथे मीटिंगमध्ये कंटिन्यू करायला येते आणि मग बघूया पुढे काय काय सांगते ती. मग ती येऊन म्हणते प्लॉटची मोजणी करायची आहे ना तुम्हाला मिस्टर नारडा, मग करा उद्याच्या उद्या. आणि आता तो नारडा पण असा खुनशी असतोय बरं का, बघूया पुढे काय होणार आहे ते. तर आता इथे नाश्ता करायला आईने बोलवलंय सगळ्यांना, मकरंद नाश्ता करायला या सगळे या. आता हा काय ऐकल्यावर आता ह्याचं धाबं दणाणलंय, कारण स्वीटी तर रूममध्ये आहे. मग तो हळूच दार उघडतो, बघतो कोण आहे का नाही ते, आणि मग स्वीटीला घराबाहेर म्हणजे रूमबाहेर ते ढकलतो. स्वीटी परत आत येते आणि त्याला मागणं मिठी मारते आणि परत जाते आतमध्ये. अशी सगळी ते या दोघांची मजा मजा चालू आहे. म्हणजे मजा म्हणण्यापेक्षा टेन्शनचं वातावरण आहे बरं का. हे दोघं लपवून किती दिवस राहतं आहे यांचं नातं ते आता बघणं इंटरेस्टिंग ठरणार आहे. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा बरं का.
तर बाबा इथे गार्डनिंग करतायत, म्हणजे झाडांना पाणी वगैरे घालतायत, छान गाणं गुणगुणतायत. मग मितू येते, म्हणजे त्यांची मुलगी आली आहे, तर ती कॉफी घेऊन येते त्यांना आणि बाबा ही घ्या कॉफी वगैरे सांगते. आणि या सगळ्या गोंधळात तो कागद उडून जातोय बरं का सही केलेला. बघूया पुढे काय काय होणार आहे ते. तर वा बाबा झाडांना पाणी वगैरे घालताय. तर त्याच्यानंतर कॉफी घेतात दोघं जणं आणि मग कॉफीमध्ये ना साखर कमी आहे बरं का. आता बघूया काय काय होतंय ते. अरे मितू कॉफी, वा वा छान छान, thank you असं म्हणते. मग ती म्हणते मग आता किती दिवस राहायचं ठरवलं आहे बोरथळला? मग ते म्हणतात की आता no time table, no deadline, मनात आलं की गावी जायचं, मन भरलं की परत यायचं. मग ते म्हणते वाटलंच होतं मला, म्हणजे तुम्ही तिकडे रमाल मग माझी कामं राहतील. मग ती म्हणते आता कसली कामं, तो म्हणतात ना बाबा. मग ती म्हणते अहो बाबा इन्व्हेस्टमेंटची, बाबा मिळालेले पैसे कुठे किती इन्व्हेस्ट करायचे काही ठरवलं आहे का? मग ते म्हणते अहो त्यासाठी तू आहेस की, असं म्हणून ते मी तुला सांगतात. आणि म्हणतात त्यांनी काय गं कॉफीमध्ये साखर नाही घातलीस? तर ती म्हणते बाबा आपल्याला डायबेटीस आहे आपल्याला, असं ते म्हणते. आणि बाबा निघून जातात बरं का आतमध्ये, आता ते साखर घालून पिणार आहेत ना कॉफी. तोपर्यंत बाबा निघून गेल्यानंतर स्वीटी ते फुलं आणते. मग मितू म्हणते म्हणजे वा तुझ्याकडे दिली हो ही जबाबदारी फुलांची, असं ती इथे विचारते. आणि मग तुझा इंटरव्ह्यू कुठे आहे स्वीटी, असं ती विचारते. आणि मग स्वीटी म्हणते की हो ये नवी मुंबई ओल्ड मुंबई. मग त्याच्यानंतर ती म्हणते अगं न्यू मुंबई ओल्ड मुंबई असं काय नसतं, ते नवी मुंबई असं असतं. मग स्वीटीला असं दोघींचं बोलणं चालू आहे तोपर्यंत आई येतात आणि म्हणतात अगं तुझे पोहे काढून ठेवलेत, गार होतील, जा गं तू पोहे खायला. आणि मग त्याच्यानंतर त्या म्हणतात स्वीटी तू फुलं आणलीस तर ते जास्वंद का फुल नाही काय आणा तूने, ये वो लाल लाल फुल आहे. आणि तोपर्यंत इकडे डिलिव्हरी बॉय आला आहे, तर समीरचं कुठलं तरी पार्सल आहे तर ते घ्यायला ते सांगतात. आणि मग ती पार्सल घेतात आणि मग तो म्हणतो की इकडे इथे सही करा. आणि मग त्याच्यानंतर आता इथे सही करताना आईंचा हात थरथरतोय आणि म्हणजे त्यांना असं घाम वगैरे फुटतोय, त्या असं घाबरल्यासारखं झाल्यात, हात थरथरतोय त्यांचा, सही वगैरे त्या करू शकत नाही आहेत. नेमकं काय गौडबंगाल आहे हे आपल्याला सस्पेन्स ठेवला आहे बरं का. स्वीटी बघतीये तिथे की त्यांना काहीतरी होतंय ते, आणि आता नेमकं काय घडणार आहे, म्हणजे त्यांना चक्कर वगैरे येईल किंवा काय नेमकी स्टोरी आहे या सहीच्या मागची ती आपल्याला नंतर कळेल. त्याच्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आता स्वीटी येते आणि विचारते की तो कागद कुठे गेला, तर इथे आई तो कागद उलटा धरला आईंनी आणि त्याच्यावर काहीतरी लिहित आहेत. तर आता तो कागद लावले गेला फ्रीजवर लावला आहे आणि आई सांगते की तुम्ही माझ्या ही गोष्ट गोष्टच राहू दे, तुम्ही माझ्याबद्दल कोणाला काही सांगणार नाही आहात. आणि तो फ्रीजवर लावलेला, फ्रीज मॅग्नेटला लावलेला कागद सीमा पण बघतीये. तर घर दाखवलं असं सार्थक बंगला असा छानपैकी दाखवला आहे. आणि उद्याच्या भागामध्ये प्रेक्षकांनो ती मोजणी करायला माणसं पण आलेली आहेत आणि ती सगळ्यांना त्या दर्डा साहेबांकडून आलेत माणसं, त्यांना सीमा आत घेते आणि कुणाला तरी फोनवर सांगते की यशवंत आणि शुभांगी किल्लेदार यांचं घर विकायला काढते. आता बघूया पुढे काय करणार आहे, त्याच्यासाठी सबस्क्राईब करा.